हॉटेल आणि बाजारातील बोकडांची मागणी लक्षात घेता ग्रामीण भागातीलच नव्हे तर शहरातील अनेक तरुण मंडळी शेळी पालन व्यवसायाकडे वळत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे पुण्यापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणारे तन्वीर खान यांचे इंडियन गोट फार्म. तन्वीर खान यांनी शेळी पालन सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणच्या शेळी फार्मवर भेटी दिल्या, विविध जातींच्या शेळ्यांची माहिती घेतली. त्यातून त्यांना समजले, बिटल जातीची शेळी कमी वेळात अधिक वजन वाढ देते, निरोगी आणि शांत असल्यानं महाराष्ट्रातील वातावरणात तग देखील धरते. त्यामुळे इतर शेळ्यांच्या तुलनेत बिटल शेळ्यांच्या खरेदी विक्रीतून अधिकच आर्थिक उत्पन्न मिळत असून सुद्धा महाराष्ट्रातील अनेक शेळी पालक शेतकऱ्यांना जातीवंत बिटल शेळ्यांची आणि बोकडांची उपलब्धता होत नाही. ही बाब लक्षात घेता तन्वीर खान हे प्रत्येक महिन्याला पंजाब प्रांतातून निरोगी आणि निवडक जातीवंत बिटल शेळ्यांची खरेदी करतात आणि पुण्यापासून जवळच असलेल्या त्यांच्या मांजरी खुर्द येथील इंडियन गोट फार्मवर एक महिना चांगल्या वातावरणात सेट करतात. तन्वीर यांनी शेळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं लसीकरणावर आणि खाद्य व्यवस्थापनावर सर्वाधिक भर असून त्यांना वेळेनुसार हिरवा चारा आणि सुका चारा ते देतात. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून सर्वात स्वस्त दरात शेळ्या खरेदी करून स्वतःचे गोट फार्म देखील सुरू केले आहे. तुम्हालाही तुमचा गोट फार्म सुरू करायचा असेल तर इंडियन गोट फार्मला नक्की भेट द्या.